नमस्कार, मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण मार्गशीर्षाच्या दर गुरुवारी महालक्ष्मीची यथासांग पूजा करत असतो. आज या वर्षीच्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि मी महालक्ष्मीची पूजा मांडली आहे. तर मी ह्या व्हिडिओतून तुमच्यासोबत महालक्ष्मीची पूजा, कथा आणि आरती शेअर करणार आहे. आज मला महालक्ष्मीसाठी गुलाबी फुलं मिळाली आहेत आणि पूजेला मी ती महालक्ष्मीला वाहते. श्री महालक्ष्मी व्रताची कथा आणि गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे. द्वापार युगातली, आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता आणि प्रजादक्ष होता. 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण 8 अपत्ये होती, 7 पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा आणखीन सुखी होईल, प्रजेलाही तो आणखीन सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे लावली, आधारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली आणि म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? तुझं गाव काय? काय हवं तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते. तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील. त्या तुला कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, राणी, तुझी गेल्या जन्मी एक वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत. नवरा तिला मारहाण करी. या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख, संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे, पण देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. पण तिला लक्ष्मी व्रताचा आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे. मला सांगाल ते व्रत? म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि ती म्हणाली, मला सांगाल ते व्रत? मी करीन ते नेमाने. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली. मग ती उठली. काठी टेकत टेकत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली, कोण गं तू थेरडे? इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे राणीला कळलेच नाही. राणीतील उर्मटपणा पाहून महालक्ष्मी तिथे न थांबता स्वस्थानी जायचे ठरवले. राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला ने कळवळून म्हणाली, आजी, रागवू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार.
त्यापुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली. राजकन्या श्यामबालेनेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापनही केले. लवकरच श्यामबालाचा विवाह मालधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखसमाधानात चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस यायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव लयाला लागले, ऐश्वर्य लयाला लागले. चंद्रिका राणी होती, ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उबत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि 4-8 दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला. थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालेलाही ते समजले. श्यामबाला आणि मालधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानाने आणि सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला. काही दिवस जवायाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागला. जवायाने त्याचे तसे सांगितले. जवायाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबाला एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सूरजचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले तर पाहते तर काय, त्या हंड्यात धनच नव्हते, फक्त होते काळे कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपता संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सूरजचंद्रिकेला एक दिवस काढताना जीव मेथकुटीला येत होता. एक दिवस सूरजचंद्रिकेच्या मनात लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली. त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सूरजचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. 4 दिवस मुलीकडे राहून सूरजचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसात त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले. राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवस आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही, हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबाल्याचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन आपल्या सासरी आली. स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले, माहेरून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालधराने झाकण उघडून आत बघितले तर हंड्यात मिठाचे खडे. मालधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही. सगळे पदार्थ अळणी. मालधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग श्यामबालाने पानात थोडे मीठ वाढले. अन्नपदार्थात मिसळताच बेचव अन्नालाही चव आली. हा मिठाचा उपयोग, श्यामबाला पतीला म्हणाली. मालधरालाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात, जो कोणी महालक्ष्मीचे व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये, मातू नये, नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचं मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची मनोकामना पूर्ण करेल. श्री महालक्ष्मी व्रताची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वर्धे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिनाथा, सुरहर वायवतनी मुरहर प्रियकांता, कमलाकरे जठरिया जन्मलीला घाता, सहस्रवदने भूधर नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वर्ती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, माधोलिंग खेटकर रविकरणी, झळके हाटक वाटी पीयूष रसपाणी, माणिक वासना सुरंग वासना मगनयनी, शशिकर वदना चारु समदना जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वर्ती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. तारा शक्ती आगम्या सुरभक्ता गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजानि तमसारी प्रगटे पद्मावती निज धर्मचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. अमृत भरते सरते अद्दादुद्वारी मारी दुर्घटासुरा भवदुस्तर तारी. मारी माया पटल प्रमट्ट परिवारी हे रूप चिद्रूप चिद्रूप दावे निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. चतुराने कुत्सित कर्माच्या ओळी निल्या असतील माते माझा निज भोळी. पुसोनी चरणांतळी क्षीरसागर बाळ पद्मासन खेळाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. महालक्ष्मी माता की जय.
डन.
श्री महालक्ष्मी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. पर्वित पूर्वासेने सुरवर मुनिनाथा सुरहर भावित वदने मुरहर प्रियकांता. कमलाकरे जठरिया जन्मलीला घाता सहस्रवदने भूधर नपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. माधोलिंग खेटकर रविकरणे झळके हाटकवाटी पीयूष रसपाणी. माणिक वासना सुरंग वासना मगनयने शशिकर वदना जाद समदना की जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. तारा शक्ती आगम्या शिवभक्ता गौरी सांख्य महती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निज बीजानि तमसारी प्रगटे पद्मावती निज धर्मचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. अमृत भरते सरते अद्दादुद्वारी मारी दुर्घटासुरा भवदुस्तर तारी. मारी माया पटल प्रमट्ट परिवारी हे रूप चिद्रूप चिद्रूप दावे निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. चतुराने कुत्सित कर्माच्या ओळी निल्या असतील माते माझा निज भोळी. पुसोनी चरणांतळी क्षीरसागर बाळ पद्मासन खेळाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वरसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म.
महालक्ष्मी माता की जय. महालक्ष्मी माता की जय. अशा प्रकारे आपलाही गुरुवारचं व्रत संपन्न झालेलं आहे. ह्या व्रताच्या तुम्हा सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. श्री महालक्ष्मी माता तुम्हाला सुख, शांती आणि ऐश्वर देव हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना.